शेतकऱ्यांना मदत मिळायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्याच दिवशी तीनशे सोळा कोटी रुपये जमा झाले. पुढच्या तीन दिवसात सर्व रक्कम जमा होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत सुरू झाल्याचं आता पाहायला मिळत आहे.
पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे वाटपाबद्दल राज्य मंत्रिमंडळाची बैठक आत्ताच पार पडली आहे. यामध्ये सोमवार तेरा ऑक्टोबर आणि मंगळवार चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी बावीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे सकाळपासूनच वाटण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सकाळपासून अनेक शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये हे पैसे या ठिकाणी जमा झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना आदेश सकाळीच देऊन टाकले होते. सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी पैसे वाटण्याचे आदेश या ठिकाणी डायरेक्ट आता मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. गेल्या आठवड्यापासून आता पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येऊ लागले होते, परंतु हे पैसे सर्वांनाच मिळालेले नव्हते. फक्त तीस टक्के शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झालेले होते आणि याबद्दल महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला की तुम्ही तर त्या ठिकाणी पीक विमा अतिवृष्टीचे पैसे सरकारने तिकडून सोडले, परंतु आमच्या बँकेच्या खात्यावरती अजून का जमा झालेले नाहीत? याच्यावरती महत्त्वाचं उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी आता दिलं की बँकांचा सर्व्हर अचानक डाऊन होत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. फक्त आता तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्ही मिळून हे पैसे आता टोटल वीस हजार रुपये जमा झालेत. म्हणजे पीक विम्याचे दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंतचे जे काय रखडलेले शेतकऱ्यांचा पीक विमा आहे तर तो दहा हजार रुपये आणि शेतकऱ्यांना काय मिळाले तर अतिवृष्टीचे दहा हजार रुपये मिळाले. फक्त तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा जमा झालेले आहेत आणि राहिलेल्या सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती लक्षात ठेवा सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी काही शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले आहेत तर उरलेल्या शेतकऱ्यांना मंगळवारी हे पैसे येतील. सोमवार आणि मंगळवार चौदा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर या दोन दिवशी बावीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी आता गोड झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी गेल्या आठवड्यापासून आता तक्रार करत होते, त्यांचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे त्यांच्या तोंडाने सांगितलं होतं की शेतकऱ्यांसाठी अठराशे कोटी रुपयांचा निधी बँकेच्या खात्यावरती खास करून अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी निधी जमा करण्यात आला होता. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी हे पण सांगितलंय की दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंतचा जो काही रखडलेला पीक विमा होता तर तो आम्ही त्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. म्हणजेच आधीचे अठराशे कोटी रुपये आणि या ठिकाणी आताचे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये असं पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांच्यासाठी मंजूर करण्यात आल्याचं एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. मग आता शेतकरी आतुरतेने दररोज वाट बघत होते की आज पीक विमा येईल, उद्या अतिवृष्टीचे पैसे येतील, परंतु शेतकऱ्यांना हे पैसे मिळालेले नव्हते. काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे बँकेत मिळाले तर काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले. मग आता त्या ठिकाणी अजिबात तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर लक्षात ठेवा, हेक्टरी आता वीस हजार रुपये पीक विम्याचे आणि अतिवृष्टीचे दोन्ही मिळून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून सोमवार आणि मंगळवार म्हणजे सोमवारी तेरा ऑक्टोबर आणि मंगळवारी चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळत आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ भेटणार आहे व कोणकोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. गेल्या आठवडाभरापासून शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला आहे, अतिवृष्टीचे पैसेसुद्धा सोडलेले आहेत असं त्या ठिकाणी फक्त सांगण्यात आलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय बँकांचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत, फक्त तीस टक्के शेतकऱ्यांना मिळालेत, उरलेल्या सत्तर टक्के शेतकऱ्यांना लक्षात घ्या, सोमवार मंगळवार तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी आता महत्त्वाच्या बावीस जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये आता या ठिकाणी पैसे जमा करण्यात येणार आहे, अखेर फायनल निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. सोमवार मंगळवार दोन दिवसांच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती कोणत्या बावीस जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण करण्यात येणार आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. गेल्या चार दिवसांच्या पाठीमागे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खास शेतकऱ्यांना दिवाळीचा बोनस त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला पण माहीत आहे, पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी आता एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये शेतकऱ्यांना द्यावे असं कृषी विभागाला सांगितलं होतं. परंतु या ठिकाणी काय झालं, शेतकऱ्यांनी महत्त्वाचे प्रश्न हे पण विचारले की अतिवृष्टीचे पैसे आणि पीक विम्याचे पैसे एकत्रित तुम्ही पाठवले आहेत असं त्या ठिकाणी बातम्यांद्वारे तर कळत आहे, मग नेमकं अतिवृष्टीचे पैसे वेगळे पाठवलेत का पीक विम्याचे पैसे वेगळे पाठवलेत हे तुम्ही नक्की सांगा, कारण आम्हाला अजून पीक विमा पण मिळाला नाही आणि अतिवृष्टीचे पैसे सुद्धा बँकेमध्ये मिळालेले नाहीत. मग आम्हाला पैसे त्या ठिकाणी कधी मिळणार तुम्ही स्पष्टपणे सांगा असं या ठिकाणी आता विचारण्यात आलं होतं. यावरती देवेंद्रजी फडणवीस आणि त्या ठिकाणी आता राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना असं सांगण्यात आलंय. काय सांगण्यात आलंय तुम्ही आता कान देऊन ऐकायचं आहे. बघा, दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा जो काही रखडलेला पीक विमा निधी आहे तर हा केंद्र सरकारच्या माध्यमातून मागच्या महिन्याच्या पाठीमागे मंजूर करण्यात आला होता. त्याचा पहिला टप्पा वाटप त्या ठिकाणी पूर्ण झालं होतं, त्याचा दुसरा टप्पा वाटप करण्यात येत होतं, परंतु अचानक त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेला पैसे कमी पडत असल्याने तिकडे निधी या ठिकाणी वळवण्यात आला होता.
त्यामुळे मागील चार दिवसांच्या पाठीमागे अजून एक निधी सरकारने त्या ठिकाणी मागवला, तो केंद्र सरकारकडून मागवला होता, तो म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये या ठिकाणी हा निधी मागवला होता. तशा प्रकारे हा सर्व निधी सरकारचे सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांकडे दिला होता. आणि तुम्ही हे सुद्धा ऐकलेलं आहे, चार दिवसांच्या पाठीमागे पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी खास शेतकऱ्यांना दिवाळी गोड करण्यासाठी टाकला होता. यामध्ये दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा तीन वर्षांचा शेतकऱ्यांचा पीक विमा भरला होता आणि तेच पैसे आता तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर रोजी कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, कोणत्या बावीस जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे, तुम्ही या ठिकाणी कोणती यादी आली आहे तुम्ही आता लक्षपूर्वक बघायचं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना किती पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे मिळणार आहेत, तर लक्षात ठेवा, सरकारच्या माध्यमातून आता खरोखर अपडेट आली आहे ती म्हणजे पीक विम्याचे तुम्हाला टोटल दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि अतिवृष्टीचे नुकसान तुमचं झालंय त्यास दहा हजार रुपये असं वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसांमध्ये कसल्याही परि परिस्थितीत सोडण्याचे आदेश या ठिकाणी दिले गेले आहेत. आपल्या राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त बावीस जिल्ह्यांमध्ये आता हा लाभ त्या ठिकाणी जमा करण्यात करण्याचे आदेश देण्यात आले आहे. बावीस जिल्हे हे प्रत्येक त्या ठिकाणी जिल्हा महत्त्वाचा आहे. जिल्ह्यांची आणि तालुक्यांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हीपैकी एक सुद्धा हप्ता मिळाला नसेल तर त्या ठिकाणी तुमच्या सरकारच्या माध्यमातून आता पत्रकार परिषद घेऊन आला. आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे मिळायचे बाकी राहिलेत, अशा बाकी राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या शेतकऱ्यांची एक वेगळी लिस्ट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तयार करण्यात आली होती. त्यांना पैसे सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कृषी विभागाला या ठिकाणी देण्यात आलेले होते. त्यामुळे आता अठराशे कोटी रुपयांचा चेक खास पीक विमा या ठिकाणी आता देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि नेमकं कोणत्या तालुक्यामध्ये हा पीक विमा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे, तुम्ही या ठिकाणी जिल्ह्यांची आणि तालुक्यांची लिस्ट लगेच पाहू शकता. आता बघा शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांनी ते कान देऊन ऐकायचं आहे. बघा, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोमवार आणि मंगळवार तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले पाहायला मिळते. मग आता परभणी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांमध्ये लाभ भेटणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये ठराविकच तालुक्यांमध्ये लाभ भेटणार आहे. त्यामुळे तुमचा तालुका परभणी जिल्ह्यामध्ये आहे का? बघा, सरकारच्या माध्यमातून खबरदारी म्हणून प्रत्येक तालुक्याची लिस्ट सांगण्यात आली आहे. जिल्हे व तालुके कोणकोणते आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परभणी जिल्ह्यातील फक्त नऊ तालुक्यांमध्ये आता हा लाभ भेटणार आहे. कोणत्या नऊ तालुक्यांमध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे बघा.
या ठिकाणी पूर्णा तालुक्यामध्ये लाभ भेटणार आहे. मानवत पालम त्या ठिकाणी पाथरी, सोनपेठ, सेलू, जिंतूर, गंगाखेड, परभणी आता या तालुक्यांमध्ये परभणीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये हा लाभ शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यास मान्यता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे आता पुणे जिल्हा. जिल्हा पुणे जर तुम्ही शेतकरी असाल तर कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे नक्की बघा. काही ठराविकच तालुक्यांमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हा लाभ भेटणार आहे. बघा, आता फायनल निर्णय सरकारच्या माध्यमातून झाला आहे तो म्हणजे सोमवार आणि मंगळवार तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर या दोन दिवसांमध्ये आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हा पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हींचे पैसे जमा करण्यात आले आहे. तुम्हाला दुसरा जिल्हा सांगत आहे आणि प्रत्येकाचा जिल्हा यामध्ये आहे का नक्की बघा, कारण मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट आदेश दिलेले आहेत, त्यामुळे कसल्याही परिस्थितीत पैसे जमा होणार आहेत. पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे तुम्ही नक्की बघा. आता बघा, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पुणे, हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, बोर, बेल्हे, मुळशी आणि मावळ या तालुक्यांमध्ये जर तुम्ही राहत असाल तर कोणत्याही तर तुम्हाला पीक विमा आणि अतिवृष्टी या दोन्हींचा लाभ वीस हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी या ठिकाणी जमा करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले. त्यानंतर बीड जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टी शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे तर या दोन्हींचा लाभ मिळून त्या ठिकाणी तुम्हाला टोटल बँकेच्या खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून वीस हजार रुपये सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेत. आता बीड जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये लाभ भेटणार आहे बघा, या ठिकाणी परळी वैद्यनाथ तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यातील लाभ भेटणार आहे. वडवणी तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हा लाभ भेटणार आहे. त्या ठिकाणी शिरूर कसारा, त्या ठिकाणी अंबेजोगाई, धारूर, केज, माजलगाव, गेवराई, बीड, पाटोदा, आष्टी या तालुक्यांमध्ये बीड जिल्ह्यामध्ये आता हा लाभ सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा मंजूर करण्यात आला आहे. आज त्या ठिकाणी सोमवार आणि मंगळवार तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा आता त्या ठिकाणी महत्त्वाचा जिल्हा सांगितला, त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे बघा, बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील या तालुक्यामध्ये लाभ भेटणार आहे. बुलढाणा, खामगाव, चिखली, जळगाव, जामोद, त्या ठिकाणी देवळगाव, राजा नांदुरा, मलकापूर, मेहकर, मा मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर, सिंदखेड राजा या तालुक्यांमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. शेतकरी मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अचानक त्या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेतली, कारण शेतकरी संतप्त झाले होते.
कारण सरकारने या ठिकाणी दिवाळीच्या मुहूर्तावरती पैसे सोडल्याचं सांगितलं होतं, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा अतिवृष्टीचे पैसे जमा करण्यात आले नव्हते. त्यामुळे सरकारने हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आता सुरुवात केली आहे. मग तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तुम्ही दोन मिनिटांचा वेळ काढून बघा, कारण हा फायनल निर्णय आहे आणि तुमच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा करण्याचे आदेश सोमवार आणि मंगळवार तेरा ऑक्टोबर आणि चौदा ऑक्टोबर या दोन दिवशी जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे तो म्हणजे भंडारा जिल्ह्यातील तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे. ते म्हणजे भंडारा, मोहाडी, तुमसर, लाखनी, सकोली, पवनी, लाखापूर या तालुक्यांमध्ये भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील किती तालुक्यांमध्ये हा लाभ भेटणार आहे तर बघा, यवतमाळ जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर सर्वांनी इकडे आता लक्ष द्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये टोटल सोळा तालुक्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे. पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हींचे पैसे मिळून वीस हजार बँकांच्या खात्यावरती सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यामध्ये यवतमाळ, मोरेगाव, वणी, पांढरकवडा, घाटंजी, राळेगाव, बाबुळगाव, कळंब, द्वारा, नेर, दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड, जरीजामणी आणि आर्णी या तालुक्यांमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा लाभ सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला सांगितले टोटल तीन जिल्ह्यांतील तालुके, अजून या ठिकाणी महत्त्वाचे भरपूर जिल्ह्यांतील तालुके तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे व कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे तुम्ही या ठिकाणी दोन मिनिटं लक्ष देऊन बघा. आता बघा, पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे, त्या जिल्ह्याचं नाव आहे रत्नागिरी जिल्हा. जिल्ह्यातील या ठिकाणी नऊ तालुक्यांमध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पीक विमा आणि अतिवृष्टी जमा करण्यात येणार आहे. यामध्ये बघा, मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या नऊ तालुक्यांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना हा लाभ सरकारच्या माध्यमातून बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. शेतकरी मंडळी, तुमचा जिल्हा व तुमचा तालुका कोणता आहे हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मुख्यमंत्री साहेबांनी सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी हा लाभ भेटणार आहे असं सांगितलंय. कोणत्या जिल्ह्यामध्ये हा लाभ भेटतोय नक्की बघा. त्यानंतर पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, पेण, त्या ठिकाणी कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, माणगाव, आता रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर या पंधरा तालुक्यांमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्हींचे मिळून त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे टोटल तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता वीस हजार रुपये सोडण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टी देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे बघा. लातूर जिल्ह्यामध्ये रा लातूर, औसा, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, जळकोट, शिरूर, अनंतपाळ, अहमदपूर, उदगीर दहा तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विमा आणि अतिवृष्टी दोन्ही मिळून त्या ठिकाणी वीस हजार रुपये बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या तालुक्यांमध्ये लाभ भेटणार आहे दोन मिनिटांचा वेळ काढून लक्षपूर्वक बघायचा आहे. आता बघा, पुढचा तालुका जो आहे तो म्हणजे वर्धा सॉरी वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना हा लाभ भेटणार आहे बघा. आर्वी, आष्टी, देवळी, हिंगणघाट, कारंजा, समुद्रपूर, सेलू आणि वर्धा. आता तालुक्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ त्या ठिकाणी सोडण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील तालुक्यांची नावं आहेत वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, रिसोड, मानोरा या तालुक्यांमध्ये हा लाभ त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून घ्या आणि तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.